चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आणि जिथं लोखंडी पोल आहे त्याच्यावर देखील वीज पडते, मोबाईल टावरवर देखील वीज पडते, लाईटच्या ट्रान्सफॉर्मरवर वीज पडते. जिथं जिथं लोखंडी पोल आहे लाईटचे त्याच्या वीज पडते. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. मग विजा काय करायचं, विजेपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी काय करायचं, जर विजेचा पाऊस सुरू झाला की आपल्या मजुराला काय म्हणायचं, जे आपला कोण कामगार असेल त्याला म्हणायचं की विजेचा विजा चमकायला लागल्या की तू तू बैलाला सोडून दे, तिची कानी सोडून द्यायची आणि तू तुझं घराची वाट धरायची. म्हणून विजा चमकायला लागल्या की घर जवळ करायचं, विजा चमकायला लागल्या की झाडाखाली उभं राहायचं नाही, आंब्याच्या झाडाखाली थांबायचं नाही, नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही, जिथं जिथं झाड मोठं हिरवंगार आहे त्या झाडाखाली थांबायचं नाही. एवढी गोष्ट मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. पण आणखीन एक गोष्ट की मी महाराष्ट्रभर फिरत असताना.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.